नमस्कार. जवळपास आदरणीय सुधाकर भालेराव साहेब यांनी आपल्या मतदारसंघाची 10 वर्ष आपली सेवा केली आणि त्याच्यामध्ये एक कार्यकाल 5 वर्षाचा गॅप पडला. जर त्या कार्यकालामध्ये आदरणीय सुधाकर भालेराव साहेबांना जर संधी मिळाली असती तर ते कदाचित आपल्या मतदारसंघाचे मंत्री सुद्धा असू शकले असते. पण काही लोकांनी त्यांच्या लेकरांच्या भविष्यासाठी, व्यक्तिगत स्वार्थासाठी त्यांच्यावर अत्याचार करून त्या ठिकाणी षडयंत्र करण्यात आलं. पण आज खऱ्या अर्थानं त्या 5 वर्षानंतर जे काही संधी हुकलेली आहे, ज्या आदरणीय सुधाकर भालेराव साहेब यांना आपल्या मतदारसंघामध्ये मंत्री म्हणून बघायचं होतं, आज आपल्याला ते संधी लाभलेली आहे. आणि आदरणीय सुधाकर भालेराव साहेब यांना 288 आमदारापैकी एक आमदार करून महाविकास आघाडीची सरकार आल्यानंतर आपल्याला मंत्रिपदामध्ये पाहायचं आहे. ह्या ठिकाणी बोलत असताना आदरणीय सुधाकर भालेराव साहेब हे महाराष्ट्रातले पहिले जे काही अधिकृत उमेदवार असतील की ते आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना जाऊन मराठा आरक्षणाबद्दल जाहीर पाठिंबा देणारे पहिले. आणि हे ज्यावेळेस आदरणीय भालेराव साहेब जाऊन पाठिंबा दिले, त्यानंतर आम्ही आदरणीय भालेराव साहेबांना चर्चा केलो की साहेब, आमच्या सुद्धा लिंगायत आरक्षणाचा प्रश्न आहे, आमच्या सुद्धा समाजाचे लोक अनेक वर्षापासून संघर्ष करत आहेत. तर साहेबांनी आश्वासन दिलं की ज्यावेळेस मी विधानसभेमध्ये आमदार होऊन जाईल त्यावेळेस लिंगायत समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा मी पहिल्यांदा मांडेल. एवढंच नाही तर साहेबांना म्हणलं की साहेब, रत्न पुरस्कार मिळावा आणि अशी तुम्ही मागणी विधानसभेमध्ये करावा, त्यांचा होकार होता. एवढंच नाही तर डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांचा आपल्या मतदारसंघामध्ये ज्या ठिकाणी समाज जागा देईल त्या ठिकाणी आदरणीय सुधाकर भालेराव साहेब डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांचा पुतळा उभारणार आहेत आपल्यासाठी. ही काही साधी गोष्ट नाही. ज्या महान संतांना आपल्यासाठी एवढे योगदान केले, आज आपल्याला काहीतरी परतफेड करायची वेळ आहे. आणि ह्या ठिकाणी आपण आदरणीय सुधाकर भालेराव साहेब यांच्यासोबत का राहिलं पाहिजे? कारण ते आपल्या विचाराचे, समविचाराचे आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या समाजाचा, सर्वसामान्य व्यक्तीचा या ठिकाणी ते विधानसभेमध्ये विचार मांडणार आहेत. म्हणून आपल्याला सुधाकर भालेराव साहेब यांच्यासोबत राहायचं आहे आपल्याला. एवढंच नाही साहेब, मधला एक 5 वर्षाचा कालखंडाचा गॅप पडला. बघा, प्रत्येक गावात दारूचे धंदे, प्रत्येक गावात जुगार एवढं बेकार वाढलेला आहे. आणि ह्या ठिकाणी मंत्री महोदयांनी एक शब्द वापरला साहेब, प्रूफ आहेत माझ्याकडे. काय म्हणतात, 2019 ला लिंगायत समाजाचं एकही मतदान पडलं नाही, एकही मतदान पडलं नाही. आणि ह्यावेळेस काय म्हणतात, लिंगायताचे नेते माझ्या इकडल्या खिशात तिकडल्या खिशात आहे. एवढा लाचार आपला समाज आहे का? 4 नेते जर खिशात घेऊन फिरलं म्हणजे काय अख्खा समाज आहे का त्यांच्या पाठीमागं? असं काही नसते. तर हा साहेब, ही जी लढाई आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे आणि तुमच्यासोबत जो लिंगायत समाज आहे, सर्वसामान्य लिंगायत समाज तुमच्यासोबत आहे. जरी श्रीमंत तिकडे असेल तर सर्वसामान्य हक्कासाठी, संघर्षासाठी, लेकरांच्या भविष्यासाठी लढणारा समाज हा तुमच्या पाठीमागे आहे साहेब. ह्या ठिकाणी काही लोक येतील, म्हणतील मी समाजाचा अध्यक्ष, आमचा जाहीर पाठिंबा आहे.
त्यांचे जरा गडबड आहे, काही लई बोलताय ना, फक्त ओळखून घ्या, थोडक्यात सांगतो. त्यांना एक 4 एकरची जागा होती आणि ते नगरपालिकेने काय केली ती एक अलोकेट केली होती म्युन्सिपल कॉर्पोरेशनसाठी. मग त्या ठिकाणी त्या मंत्री महोदयाने काय केलं, ते जागा काढून दिलं आणि त्याने काय केलं, त्या जावयाच्या नावाने त्या ठिकाणी खरेदी केलं. किती मध्ये? 1 कोटी मध्ये. जागेची व्हॅल्युएशन कोटी किती? 20 कोटी रुपये जागेचं व्हॅल्युएशन होतं. आलं का लक्षात? काय समाजाचा फायदा केला ह्या लोकांनी? दुसरा, जे लिंगायत समाजाच्या विषय मांडत आहेत, लिंगायत समाजाला आम्ही काय की दिलो, काय की केलो, ते लिंगायत भवन बांधलो. आता गडबड सांगतो. पहिल्यांदा त्या महाराजाला म्हणले हे मठासाठी देऊ. पुन्हा महाराजाला म्हणले महाराज तसं चालत नाही, तर तुम्ही पहिल्यांदा काय केलं पाहिजे, नगरपालिकेच्या नावानं करा. हा, मग ते जागेची किंमत आहे 50 कोटी रुपये, जागेची किंमत 50 कोटी रुपये आणि त्या ठिकाणी बांधलं किती, 3-3.5 कोटीचं त्या ठिकाणी बांधकाम केलं. म्हणजे ह्या ठिकाणी ती जागा केली नगरपालिकेची, आज ती जागा आपल्या लिंगायत समाजाची ती जागा नाही. म्हणजे आपल्या लिंगायत समाजाला त्या महाराजाला फसवण्याचं काम या मंत्र्याने या ठिकाणी केलेलं आहे. हे झालेलं आपल्या समाजावर अत्याचार आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला आपल्या समाजाचं नेतृत्व तयार करण्यासाठी, आपल्या समाजाला एकोपा करण्यासाठी आणि जे 4 दलाल आहेत त्या 4 दलालांना सोडून आपल्या समाजाची प्रखर भूमिका मांडण्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सुधाकर भालेराव साहेब यांना निवडून आणून विधानसभेमध्ये पाठवायचं आहे आणि त्यांना आपल्या मतदारसंघाचा मंत्री म्हणून आपल्याला या ठिकाणी पाहिजे. म्हणून या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो, माझ्या नागलगावच्या लोकांना, हे आपलंच गाव आहे, मी कवळखेडचं, आपण काही एकच काही लांबचे नाही ना दूरचे नाही, आपण पाटील काय, आपण एकच सारे एका जागेला आपण सारे आहोत. तर मी हात जोडून विनंती करतोय, भूल थापाला जाऊ नका. ह्या ठिकाणी म्हणले की लिंगायत मी खरेदी करतो, एवढे खरेदी करतो तेवढे खरेदी करतो, एवढा लाचार आपला समाज नाही हो, अजिबात नाही. म्हणून माझी विनंती हात जोडून की ह्यावेळेस आपण आदरणीय सुधाकर भालेराव साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून आणि एक कट्टा त्यांच्या पाठीमागे राहू, एवढे बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद.